नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल पदार्थ घेऊन आली आहे. त्याचं नाव आहे गवाराच्या शेंगाचा thecha. आपण गवाराच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे, गवारा शेंगाची रशाची भाजी, शेंगदाणे लावून त्याची भाजी बनवलेली आहे, सुकं फ्राय केलेलं आहे. आज आपण गवारा शेंगापासून thecha बनवूया. तर तुम्हाला दाखवते मी अगदी कमी साहित्यांमध्ये ते गवारा शेंगाचे thecha बनतो आणि अतिशय छान लागतो खायला. तर मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं आहे ते. हे बघा, गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या भाजून घेतल्या आहे मी. त्यानंतर हिरव्या मिरच्याही चांगल्या भाजून घेतलेल्या आहे आणि लसण 10 ते 15 पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्या पण भाजून घ्यायच्या आहेत. आणि थोडासा अद्रकचा तुकडा तोही मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर इथे जिरे घ्यायचं आहे, धने पावडर घ्यायचा आहे 1-1 चम्मच आणि मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर चला आता हे सर्व मिश्रण आहे ते आपण एकत्र करून मिक्सरमधून दळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला thecha ठेवायचा आहे, एकदम बारीक पण नाही करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण तेलामध्ये परतून घेऊ. हे बघा, तेल टाकायचं, साधारण 1 ते 1.5 पळी तेल घ्यायचं आहे. याला 2 मिनिटं आपण परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या गवाऱ्या शेंगाचा thecha रेडी झाला आहे. मस्त खरपूस असा आपण परतवलेला आहे बघा. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला सर्वांना खूप ही आवडेल. तर चला, असं नवनवीन रेसिपी सहित भेटूया आपण परत. तोपर्यंत बाय, टेक केअर.